काय म्हणतात पुणेकर, निवडून आला मुरलीधर.
मुरली अण्णा आगे बढ़ो, मुरली अण्णा आगे बढ़ो.
6 महिने अगोदर झालं, काय पण झालं, पण एकच सांगेल, आपला पॅटर्नच वेगळा असतो. आज पुण्यनगरीचे आणि गणेश मंडळाचे कार्यकर्ते खासदार मुरली अण्णा मोहोळ यांचा कसबा विधानसभा, कसबा ग्राम लेवलच्या इथे पुण्याचे सर्व गणेश मंडळ, नवरात्र मंडळ, ढोल ताशा पथक यांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो.
ए मागे दादा. हात खाली घे ना थोडा.
मी एवढंच सांगेल की या निवडणुकीत अनेक जणांनी, म्हणजे विरोधकांनी, थेटपणे ओपनलीच बोलू की विरोधकांनी अशी परसेप्शन मॅनेजमेंट केली की ही चुरशीची लढत आहे, क्लोज फाईट होणार, आम्हीच निवडून येणार. पण पुण्यनगरीचे गणेश मंडळ असतील, नवरात्र मंडळ असेल, ढोलताशा पथक असेल, ही अशी एक घट असती जी नेहमी एक किंग मेकर नाही म्हणणार, पण वोट टर्नर असतात. आणि त्या सगळ्यांनी जाहीर पाठिंबा मुरली अण्णांना दिली होती आणि त्याचा रिझल्ट आपण आज बघतो की आपले गणेश मंडळ आणि का दिली, कारण सगळ्यांची इच्छा हेच होती की एक गणेश मंडळांचा कार्यकर्ता तो दिल्लीत आपल्या पार्लमेंटमध्ये बसेल, त्याच्यामुळे म्हणून काय म्हणतात पुणेकर, निवडून आला मुरलीधर.
मुरली अण्णा आगे बढ़ो, मुरली अण्णा आगे बढ़ो.
आणि जे पण 6 महिने अगोदर झालं, काय पण झालं, पण एकच सांगेल, आपला पॅटर्नच वेगळा असतो.
यानंतर शहराच्या.